सध्या स्वच्छता पंधरवडा सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे या पंधरा दिवसात स्वच्छता पंधरवडा आपल्याला साजरा करायचा आहे. आजची तारीख बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज सोमवार, उद्या मंगळवार, हे दोन दिवस आपल्याला हात धुणे दिवस साजरा करायचा आहे. तर शाळेत कोणकोणते उपक्रम आपण घेणार आहोत? दैनंदिन जीवनात योग्य प्रकारे हात धुण्याच्या गरजेबद्दल जनजागृती निर्माण करणे, हात धुण्याची जी हात धुण्याची पद्धत कशी असते ते परिपाठाच्या वेळेस आपल्याला विद्यार्थ्यांना सांगणे, विद्यार्थ्यांना साबणाने हात धुण्याची वेळ, खाण्याआधी आणि नंतर हात धुण्याबाबतच्या योग्य पद्धती, त्यांची टप्पे, हाताच्या हालचाली इत्यादी बाबत शिकवणे, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अडथळा विरहित पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छतागृहाच्या सुविधांची आढावा घेऊन खात्री करणे, विद्यार्थ्यांना पाण्या अपव्यय रोखण्याविषयी तपासणीच्या पद्धती शिकवणे, हात धुण्यासाठी वापरण्यात आलेल्या पाण्याचा विसर्ग शाळेच्या बागेत वळवणे, विद्यार्थ्यांना जलजन्य आजार, पिण्याच्या पाण्याचे सुरक्षित हाताळणी याविषयी शिकवणे, जेणेकरून ते योग्य रीतीने हात आणि तोंड स्वच्छतेने धुण्याचा सराव करतील. सहभागी शाळेची संख्या गुगल ड्राईव्हवर अपलोड करणे आणि गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ आणि प्रसिद्धी सामग्री अपलोड करणे. याची बघा लिंक अजून तरी आलेली नाही, लिंक आल्यावर मी तुम्हाला शेअर करणार आहे. पुढे पाहूया, चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे या दोन दिवस म्हणजे बुधवार आणि गुरुवार कोणता कोणता दिवस साजरा करायचा आपल्याला? स्वच्छता सहभाग दिन. शाळामधील परिसर स्वच्छ आणि स्वच्छतागृह सुव्यवस्थित ठेवण्याबाबत जिल्हा गट साधन केंद्र, केंद्र स्तरावर स्पर्धा आयोजित करणे, निबंध, घोषणा, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा, चित्रकला, नाटक, कविता, घोषवाक्य लेखन स्पर्धा आणि स्वच्छता विषयक मॉडेल मेकिंग स्पर्धाचे आयोजन करणे, स्वच्छतेवर चर्चा सत्राचे आयोजन करणे. सर्व कार्यक्रम घेतल्यानंतर आपल्याला सहभागी शाळांची संख्या गुगल ड्राईव्हवर अपलोड करणे, गुगल फॉर्म एक देण्यात येणार आहे, त्याच्यावर आपल्याला गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ आणि प्रसिद्ध सामग्री आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करणार अपलोड करावी लागेल. तर सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार वैयक्तिक स्वच्छता दिन आपल्याला साजरा करायचा आहे. शालेय विद्यार्थी, कर्मचारी, इतरांना स्वच्छता राखण्यासाठी प्रेरित करण्यासाठी लोकसाह्य स्वरूपात उपक्रम दाखवण्यात यावे. विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने नखे कापण्याची आणि स्वच्छ ठेवण्याची पद्धत शिकवणे, दररोज स्वच्छ पाण्याने आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे, उघड्यावर थुंकू नये, बूट चप्पल घालणे इत्यादी, तसेच मास्क योग्य प्रकारे लावणे, हात न मिळवणे, श्वसनाची स्वच्छता, वैयक्तिक वस्तू इतरांची सामायिक न करणे याविषयी विद्यार्थ्यांना माहिती देणे. विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून योग्य प्रकारे स्वच्छतागृह वापरण्याची आणि पिण्याच्या पाण्याच्या सुविधांची स्वच्छ वापरण्याची पद्धत शिकवणे. विद्यार्थ्यांना दिवसातून दोन वेळा नियमित दात घासण्याचे महत्त्व समजून त्यांना दैनंदिन सवयीचे नियमित नियमित भाग बनवणे.
सहभागी शाळांची संख्या गुगल ड्राईव्हवर अपलोड करणे आणि गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ आणि प्रसिद्धी सामग्री अपलोड करणे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला वार शनिवार रोजी स्वच्छता शाळा प्रदर्शनी दिन आपल्याला घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांनी स्वच्छता उपक्रम केलेले निबंध, घोषवाक्य, कविता, लेखन, चित्रकला, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा, मॉडेल मेकिंग, फोटो, व्यंगचित्र इत्यादी शाळा आणि जिल्हा महानगरपालिका शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर प्रदर्शित करणे. जिल्हा महानगरपालिकेने प्रदर्शनाची दस्तऐवजी करणे. स्थानिक पातळीवर साहित्य वापरून, स्थानिक कौशल्याचा वापर करून कलात्मक कचरापेटी तयार करून कचरा स्वच्छता साठवण्यासाठी वापर करणे. आता पुढच्या दिवसाचा व्हिडिओ मी पुढे काढणार आहे. अशाच अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.